महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे शहरात मागील काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसतेय. दिवसाढवळ्या घरफोड्या, चेन स्नॅचिंग, रस्त्यात अडवून लुटणे अशा घटना सातत्यानं घडतायत. अशातच चोरांनी चोरी करण्याचा मोठा पराक्रम केलाय. चोरट्यांनी पार्किंगमध्ये उभ्या केलेल्या तीन रिक्षांची चाके चोरून नेली आहेत. अशा महान चोरांचं काय करावं असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. पुण्यातील मार्केट यार्डमधून हा चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. चोरट्यांनी पार्किंगमध्ये उभा केलेल्या तीन रिक्षांची चाके चोरून नेली आहे. रात्रीच्या वेळी ही घटना घडल्याचं समोर आलंय. मागील काही दिवसांपासून शहरात चोरीच्या घटना वाढल्यात. घरफोड्या, चेन स्नॅचिंग, रस्त्यात अडवून लुटणे, महिलांना फसवून सोनसाखळी चोरणे अशा घटना घडतायत. आता आणखीन एक खळबळजनक चोरीचा प्रकार उघडकीस आल्यानं पोलिसांचा ताप वाढलाय. मार्केट यार्ड भागातील विचित्र प्रकारची चोरी पाहून रिक्षा चालकांनी डोक्यालाच हात लावलाय. हे चोर चाकं घेऊन पुढे त्याचं काय करणार असा सवाल चालकांनी उपस्थित केलाय. पोलीस तरी त्या चोरांना पकडून काय करणार अशी प्रतिक्रिया चालकांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.